वार्ड क्रमांक तीनमध्ये नव्या नेतृत्वाचा उगम, विजय लोंढे यांच्या प्रचाराला जोरदार प्रतिसाद. नमस्कार, महायुद्ध टी व्ही मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत. मिरज, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी आता चांगलीच रंगत चालली आहे. या पार्श्वभूमीवर वार्ड क्रमांक तीनमधून विजय अमरदास लोंढे या नव्या सुशिक्षित आणि प्रगतशील चेहऱ्याने निवडणुकीच्या मैदानात दमदार प्रवेश केला आहे. त्याच्या प्रचाराला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता नागरिकांमध्ये नव्या नेतृत्वाबद्दल आशावाद वाढताना दिसत आहे. विजय लोंढे हे एम बी ए पदवीधर असून त्यांनी अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये व्यवस्थापक कदा पदावर काम केले आहे. सध्या ते स्वतःचा व्यवसाय यशस्वीपणे चालवत आहेत. सामाजिक जाण, सुशिक्षित पार्श्वभूमी आणि संवाद कौशल्य याच्या जोरावर त्यांनी थोड्याच काळात लोकांच्या मनात ठसा उमटवला आहे. त्यांचे वडील एकोणीसशे एक्क्याण्णव साली नगरसेवक होते आणि त्यांचे कार्य आजही लोकांच्या स्मरणात आहे. त्या पार्श्वभूमीवर लोंढे परिवाराबद्दल जनतेत विश्वास आणि आदराचे वातावरण निर्माण झाले आहे. विजय लोंढे हे त्या परंपरेचा नवा चेहरा म्हणून उदयास येत आहेत. अलीकडेच मिरज ख्रिश्चन चर्चचे रेव्हन्यू श्री निवास चोपडे यांनी चर्चमध्ये विजय लोंढे यांच्या यशासाठी विशेष प्रार्थना केली. उपस्थित नागरिकांनी हात वर करून त्यांना एकमुखाने आशीर्वाद व पाठिंबा दर्शवला. कमानवेस येथे झालेल्या त्यांच्या भाच्याच्या वाढदिवस समारंभात स्थानिक मा- मान्यवरांसह मिरज आणि कर्नाटकातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. या कार्यक्रमाला पी एस आर ह्युमन राईट्सचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रशांत सिंग राजपूतांना कार्यकर्त्यासह मोठ्या ताफ्याने उपस्थित राहिले. तसेच माजी सभापती संदीप आवटी, नितेश कांबळे आणि इतर अनेक सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेते देखील या ठिकाणी उपस्थित होते. विजय लोंढे यांच्या प्रचाराचा जोर वाढत असून प्रभागातील प्रत्येक नागरिकाशी संवाद साधत ते त्यांच्या समस्या ऐकून घेत आहेत. एकच कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व हे त्यांचे वाक्य लोकांमध्ये लोकप्रिय होत आहे, कारण त्यांच्या प्रत्यक्ष कामातून ते सिद्धी होत आहे. पत्रकाराशी बोलताना विजय लोंढे म्हणाले, मी सर्व समाज घटकासाठी कार्य करत आहे. जनतेचं प्रेम आणि पाठिंब्यावर मला पूर्ण विश्वास आहे. सुशिक्षित आणि प्रामाणिक उमेदवाराला मतदार नक्कीच संधी देतील. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. महायुद्ध टी व्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.